लक्ष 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 लक्ष.
पंचायती आनंद आखाडा अध्यक्षपदावर स्वामी शंकरानंद सरस्वती यांची निवड. पुण्यभूमी आणि तपोभूमी असलेला नाशिक जिल्ह्यातील श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील आनंद आखाड्याचे विद्यमान सचिव असलेले आणि स्वामी सागरानंद सरस्वती यांचे उत्तराधिकारी असलेले महंत श्री स्वामी शंकरानंद सरस्वती यांची पंचायती आनंद आखाडा अध्यक्षपदी निवड झाली आहे. स्वामी शंकरानंद सरस्वती हे अखिल भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष आहे. तीन महिन्यांनी प्रयागराज येथे होणारा कुंभ आणि त्यानंतर त्र्यंबकेश्वर येथील सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने स्वामी शंकरानंद सरस्वती यांची निवड महत्त्वाची मानली जात आहे. त्र्यंबकेश्वर येथील आनंद आखाड्याचे गंगाद्वार रस्त्यावर असलेले सूर्यनारायण मंदिर आश्रम येथे ब्रह्मलीन महंत धनराज गिरी महाराज यांच्या समाधीचा षोडशी सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी आनंद आखाड्याचे रमता पंच यासह सर्व साधू संत आणि महंत उपस्थित होते. याबरोबरच सर्व दहा आखाड्याचे ठाणापती, महंत, साधू यासह विविध आश्रम, मठ यांचे साधू संत उपस्थित होते. या निमित्ताने येथे संत भोजन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याबाबत अधिक माहिती पंचायती आनंद आखाड्याचे अध्यक्ष स्वामी शंकरानंद सरस्वती यांनी दिली.
नमस्कार, मी महंत शंकरानंद सरस्वती बोलतोय. मी श्री पंचायती आनंद आखाडेचा गेल्या वीस पंचवीस वर्षापासून सचिव होतो, परंतु काल माझी माझे गुरुजी होते, ते दोन हजार दोन पासून आनंद आखाड्याचे अध्यक्ष होते. तर त्यांची त्यांचं आठ आठ ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी त्यांचं वैकुंठवासी झाले. त्यानंतर तर ते पद रिक्त होतं. त्या पदावरती काल आमच्या पंचपरमेश्वरच्या वतीने माझी अध्यक्षपदी निवड झाली. मला दिलेल्या लोकांनी शुभेच्छा अनेक मीडिया वगैरे अनेक वेगवेगळ्या माध्यमातून दिल्या, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.